तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
राम राम.
काय नाव आहे?
वामन महादेव भोसले.
बर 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 बर. एक गावामध्ये अनेक नेते येत आहेत, आमदार सुद्धा येत आहेत, परत शिवसेना नेते उद्योजक राजा बोखरे पण येत आहेत, परदेशी पण येऊन गेले.
हा, येते की येते.
त्यांनी मंदिरासाठी वचन दिलं होतं, त्याचं आजकाल भूमिपूजन झालं. काय वाटतंय काय वाटतंय?
होय झालं. काय नाही करावं असं वाटतंय, केलंच पाहिजे त्यांनी.
बर, नाही चांगलं झालंय का?
चांगलं झालं.
या अगोदर नेते आले होते, त्यांच्याकडून काय असं काय तुमच्याकडनं कामं झाली का?
हा ते
त्यां तुम्ही सांगितले काम.
काय कोणाची काम काम झालं नाही आणि काय नाही.
बर
कालचं काम तर आम्ही मतदान करायच्या आधी आमचं काम चालू आहे.
बर.
हां
आता राजा बोखरे यांनी काम केलं त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हां काय नाही, आनंद वाटतो.
बर बर
राहणार राहणार. हा सुद्धा नाही,
बर. कोणी केलं नाही?
कुणीच केली नाही.
बर, हे पर्यंत झालंय का असं?
हां हां ही आपले
तर असं क- असं कधी मंदिरासाठी कोणी निधी आणून दिला होता का?
नाही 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 निधी दिला नाही.
बर, आता आता काम चालू झालं कालपासून, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
हां काय ना आनंद वाटतो.
बर, त्यांनी असं काम करत राहावं असं वाटतंय का?
हां काम करत राहावं, आम्ही बी मतदान त्यांच्या मागं पाठोपाठ राहावं.
बर बर. मग पुढं आमदार त्या त्या आमदार केलं उभारणार आहे, त्यासाठी तुम्ही तुमचे काय तुमची काय भूमिका राहणार आहे त्याबद्दल?
काय नाही बघा, आनंदात राहू द्या उद्या. होय, पाठीशी आहे.
बर, तुम्ही त्याच्या पाठीशी आहे. या मोहोळ मतदारसंघामध्ये आपल्या पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं येतात, त्यात सरकुली सुद्धा आहे. या अगोदर अनेक आमदार होऊन गेले, अनेक न- आमदारांना तुम्ही निवडून दिलं. आता त्या आमदारापैकी या गावामध्ये कोण विकास कामं कोणी केलाय का?
कसं आहे, सध्या बरेच वेळा इलेक्शनच्या तोंडावर येतात आमदार होण्यासाठी.
बर बर.
त्यानंतर त्यांनी यायचं, मतदान करायचं, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, तुम्ही पाहिजे ते तुम्हाला आम्ही पुरवतो, तुमच्या काय समस्या आहेत सांगा, हे असलं म्हणतेत.
हा. बर बर.
आणि एकदा इलेक्शन झालं की ते भेटतच नाहीत.
हम्म. बर.
आणि आता आमचे राज
विद्यमान आमदार येतात का गावात?
नाही येतेत, परंतु
काय विकास कामं झाली का त्यांच्या माध्यमातून?
आता तसं काय शासकीय लेवलवर काय जे आहे ते किरकोळ झालं असेल, परंतु असं काय की बाबा या आमदारनं या इथं
किरकोळ.
ठोस काय नाही.
ठोस काय नाही.
ठोस काय दिलेलं नाही. काय झालं, आम्हाला खरे साहेब इथं ह्या मतदारसंघात उभा राहणार आहेत म्हणल्यानंतर आम्ही आमचे मंडळ आम्ही पहिल्यांदा त्यांच्या बंगल्यावर गेलो की साहेब आम्हाला आतापर्यंत असं झालेलं आहे, इथं सरकुलीत विकास काय कामं होत नाहीत, तर तुम्ही आता उभं राहणार आहेत तरी आम्ही पूर्व कल्पना देण्यासाठी इथं आलो की आमच्या व्हावी म्हणून.
बर बर. हम्म. बर
तर त्यांनी म्हणले तुमचे काही कामं असू द्या सांगा, आम्ही येतो आणि मी गावाकडे बी येतो भेटायला, असे त्यांनी म्हणले.
बर.
वय
आणि आणि लगेच एक दोन दिवसात येणार आहे म्हणून सांगितलं.
बर
मग आम्ही आलो. आता आम्हाला सांगायचा प्रश्न पडला की काय सांगावं काम पहिल्यांदा.
बर
मग आमच्या भवानी मातेचं मंदिर आहे बरेच वीस वीस बावीस वर्षापासून, आणि तिथं आम्हाला पण ही जी लोक समाज जे आहे तिथं रोज नेहमी दर्शन वगैरे सकाळ संध्याकाळ होतं आहे आणि आम्ही ती मुद्दा उपस्थित केला तर त्यांनी लगेच त्या आठ दिवसात मार्गी लावून त्यांनी भूमिपूजन काल केले.
बर मग आता इथं इतर नेते मंडळीमध्ये आणि राजाभाऊ खरे यांच्या कार्यपद्धतीवर काय फरक जाणवतो तुम्हाला?
काय फरक वाटतो?
आता आम्हाला असं वाटतंय की आम्ही पहिल्यांदा असा माणूस भेटलाय आम्हाला, आणि एवढं म्हणजे बोलल्या बोलल्या आठव्या दिवशी हे कामकाज चालू व्हायला हा पहिलाच माणूस.
बर
आणि अजून ते मतदानाचं अजून वेळ आहे भरपूर, ते तर अजून पुढं बराच प्रकार
टाइम आहे,
काय टाइम आहे
टाईम आहे, तरी हे ह्या माणसाने आपले शब्द जिथं बोलले तिथं
दिलेला खर्च खरा केलाय.
म्हणजे ते म्हणजे शब्द पाहणारा नेता असं तुम्हाला पहिल्यांदा पहिल्यांदाच भेटलाय.
वाटतंय वाटतंय आम्हाला बरं वाटायला लागले. मग खंबीरपणे उभं राहू.
पण या संपूर्ण मतदारसंघामध्ये सरकुली महत्त्वपूर्ण गाव आहे. या मतदारसंघामध्ये सरकुली गावामध्ये ही जी वाड्या वस्ती आहे त्या वाड्या वस्तीचं टोटल मतदान किती राहील?
संपूर्ण सरकोली गावातले चार हजार ते बेचाळीसशे मतदान आहे राहणार, कारण का ह्याच्या अगोदर आम्ही बरेच वेळा मतदानच केले, त्यानंतर परत काय काम बघितलेलं
बर बर
म्हणजे पंधरा वर्ष तुम्ही फक्त मतदान आमदारांना
नाही, <laughs> मतदानच केलं.
हम्म.
नुसतं केलं,
हां,
मग आमदारला पाहिलंय का नाही कधी?
मतदानाला आमदाराला मतदान केलं तुम्ही पहिलं पाहिलं का तुम्ही?
पण काम का बघितलेलं आहे,
आता हे
नाही, पण काम हं.
तर आता काम बघतोय मग मतदान करतोय.
म्हणजे तुम्ही अगोदर काम
म्हणजे पहिल्यांदा काम आहे.
हा हा.
काम करून घेताय आणि मग आमदार निवडताय.
ओके. हो.
मोहोळ मतदारसंघामध्ये जे दोन वर्षापासून राजाभाऊ उद्योजक राजाभाऊ खरे हे फिरत आहेत, ते अडीअडचणी सोडवत आहेत लोकांच्या आणि विकास कामासाठी त्यांनी म्हणजे भरपूर निधी दिलेला आहे, त्या त्यांच्यामार्फत कामही होत आहेत. त्यांच्यामध्ये आणि इतर नेत्यांमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
कसं राजाभाऊ खरे तर आणि इतर आमदार आतापर्यंत होऊन गेलं मोहोळ मतदारसंघात, त्यांचा कसा शब्द दिला काही केला आमचा.
बरं बरं
आतापर्यंत आमच्या मंदिराकडे कोणी काय बघितलं नाही, काय नाही. ह्यांच्याकडे आम्ही गेलो बापूला घेऊन, असं असं आमचं मंडळ आहे म्हणलं, एवढं एवढं आमचं असं मंदिराचं काम आहे म्हणलं.
बर.
लगेच त्यांनी शब्द दिला, मी मंदिर तुम्हाला बांधून उभा करून देतो.
काल भूमिपूजन झाले त्यांच्या हस्ते, मग तुम्हाला काय वाटतं, म्हणजे असा नेता तुम्ही कधी पाहिलाय का?
हां, नाही नाही, असं ह्याच्या अगोदर मग करू बघतो असं आश्वासन देत होते.
आश्वासनं दिली पण पूर्ण.
आम्ही त्यांच्या पाठीशी आपलं मतदान करायचो, आपलं त्यांच्या आश्वासनावरच राहायचो.
या संपूर्ण मतदारसंघा या संपूर्ण मतदारसंघामध्ये तिन्ही वेळे तिन्ही उमेदवार नवनवीन झाले.
बर.
सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार नऊ साली लक्ष्मणराव ढोबळे यांनी प्रतिनिधित्व केलं, दोन हजार चौदा साली मुंबईवरून आलेले रमेश कदम यांनी प्रतिनिधित्व केलं आणि दोन हजार एकोणीसला यशवंत तात्या मानेंनी केलं. तुम्हाला सांगतो, ह्या सर्व प्रतिनिधी करणाऱ्या आमदारांमध्ये आणि हे आता जे चालूचे जे भावी म्हणजे आमदार आहेत, जे संभाव्य उमेदवार आहेत, हे पण उम- आमदारकीसाठी तयारी करत आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो साधारणतः?
म्हणजे कसं आहे, आतापर्यंत आमदार करू बघू असंच बोलत गेले, त्यामुळं गावातले लोक बी त्यांच्या पाठीशी गेले आज विश्वासावर.
बर बर
ह्यांनी कसा विश्वास दाखवला ह्यांनी काम आधी करून, त्यामुळं आम्ही ह्यांच्या पाठीशी उभा राहणार.
बर. म्हणजे आता जे तुम्ही जे अगोदर मतदान करत होता ते अगोदर तुम्ही काम करून घेणार मग आमदार निवडणार.
हां हां बरोबर आहे. हां हां हां
मग तुम्ही आता राजाभाऊ खरे तुम्हाला ही काम करण्यात येतं असे वाटते.
हो होय, काम करणारा माणूस आहे.
जसं ज्या दिवसापासून मोहोळ मतदारसंघाला ही आपली पंढरपूर तालुक्यात सतरा गावं जोडली गेली तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही तीन वेळा नवनवीन आमदार निवडून दिले, तर त्या आमदारांनी काय काय कामं केलेत गावात?
दिले ते कामाचं काय माहिती नाही. आमची झोपडपट्टीत एकच दिवी आहे.
बर
आम्हाला आम्ही तीन आमदारला झोपडपट्टी आपुट जाऊन आम्हाला इथं बसायला उठायला ठिकाण नव्हतं.
बर बर.
आम्हाला आम्ही तीन आमदारचं जी आधीच्या आमदारला आम्ही जरा लहान होतो त्यामुळे आम्ही पोचू शकलो नाही. यशवंत तात्याची जी कार्यकारिणी आम्ही बघितली, यशवंत तात्याची कार्यकारिणी जी आहे ते गावातले चार ठेकेदार, यशवंत तात्याला काय वाटतंय गावातील चार ठेकेदार सांभाळलं
हम्म हम्म हम्म.
झालं.
की गावाचा माझा हे गावच माझा आहे, हे तात्यानं गृहीत धरले आम्हाला.
विकास झाला.
आम्ही पाच वर्ष झालं तात्याला सांगतोय की आमची इथं झोपडपट्टी आहे, दलित सर्व अठरा पगड जातीची, मुसलमान असू द्या, वंचित सर्व जातीचे माणसं आहेत, आम्हाला बसायला एकच ठिकाण होतं.
हम्म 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 हम्म. बर.
आम्ही पाच वर्ष झाले आम्हाला एक सभा मंडपाची मागणी होती.
हम्म
मग आम्हाला ती गावातील जे त्यांचं जे आहेत तात्यानं जी गावचा आमच्या सतरा गावाचा जी जी बैठक आहे ती एखाद्या आमच्या सतरा गावात कुठल्याही खेडेगावात घ्यावं अशी आमची अपेक्षा होती.
हम्म हम्म
पण तात्याने पाच वर्षात सगळे तनपुरे महाराज मठ ही अशा ठिकाणी मिटिंगा घेऊन
बोल.
हम्म.
दोन टक्के पर्सेंटेजवर कामं देऊन चार ठेकेदार गोळा करून गाव घरी धरलं होतं.
म्हणजे गावात जेणेकरून गावात कुठलाच विकास त्यांच्या मार्फत झाला नाही.
तात्याचा आणि गावात तात्याचा आणि गोरगरीब जनतेचा अजून संबंध आलेला नाही.
बरं. मग आता जे आता जे उद्योजक राजाभाऊ खरे जे फिरत आहेत त्यांच्या मार्फत मोठ्या अडचणी सोडून त्यांनी ती विक- विकास कामं करत आहेत त्यांच्या स्वखर्चातून. आणि कालच तुमच्या या म- देवीच्या मंदिरासाठी त्यांचं भूमिपूजन ते झालेलं आहे, काम सुरू केलेलं आहे त्यांनी मंदिरासाठी. काय वाटतं त्याबद्दल?
तात्या खरे साहेबांनी जे काम केले ही दलित वस्तीसाठी आजपर्यंत आमच्या गलीला म्हणजे आमच्या या झोपडपट्टी भागात आम्हाला आमदार ही कधी ह्या वाटेने आलेला आणि गेलेला आम्हाला कोण आठवत नाही. उभा राहिला काय, निवडून आला काय, कोण आलेच नाही आमच्याकडे.
बर
आता जे खरे साहेब जे आले त्यांनी आठ दिवसापूर्वी आम्हाला शब्द दिलता की बाबा तुमच्या गावात तिथं दलित वस्तीला वस्तू नाही, बसा उठायला म्हणल्यावर हे देवीचं मंदिर आहे, तुळजाभवानीचं मंदिर स्वखर्चातनं बांधून देणार. आमदार झाले की पहिल्यांदा तुम्हाला सभामंडप मी परत देणार म्हणून अजून साहेबांनी सांगितलं. झोपडपट्टीचा एक फार मोठा प्रश्न त्यांनी सोडवला आहे. त्यांनी सांगितलं की मी देऊळ करून जाताना मी ह्या आपुट गलीला जेवण देऊन जाणार आहे म्हणून सांगितलं.
आता काल त्यांनी भूमिपूजन केलं त्या कामाचं, काय वाटतं त्याबद्दल?
गोष्ट आनंद आहे सर्व. आम्ही आपुट ही दलित वस्तीची एक प्रामाण्य मोठी मागणी होती की राजाभाऊ खरे यांना आम्ही हलगी लावून इथून सर्व समाज इथला दलित वस्ती झोपडपट्टीत जाऊन हलगी लावून आम्ही एका शिक्याने वन वोटिंग करून येणार आहे.
तीन तीन आमदार तुम्ही निवडून दिले, त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये आणि उद्योजक राजाभाऊ खरे यांच्या कार्यपद्धतीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो आणि पुढे काय तुम्ही त्यांच्या मागे उभं राहणार का नाही, ते उभारणार आमदार केला?
आम्हाला आता आमचा आणि तीन आमदारचा कधी संबंध झाला नाही.
हं, हं.
बर.
आता सांगायचं म्हणजे आम्ही गोपाळपूर काय आणि सरकोली काय, आम्हाला एकच आहे.
हम्म. बर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आमचा राजाभाऊला आम गाव राजाभाऊचा आमच्या असा शब्द आहे की गाव ही दत्तक घेण्याच्या ते मानसिकतेत आहेत सरकोलीत ती.
बर.
पण त्यांचा एक शब्द आहे की इथं ह्या गावाचा विकास म्हणजे ह्या सतरा गावात त्यांना शिदुरे म्हणून त्यांनी सांगितले, ह्यांच्या जीवावर मी लढणार आहे म्हणून सांगितलं.
म्हणजे त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये जमीन आसमानचा फरक असं तुम्हाला म्हणायचं आहे.
भरपूर आम्हाला आणि पहिल्या आमदारचा आमचा काही कधी संबंध आला नाही की गावातील चार ठेकेदार लोकांनी आमचा संबंध जीव दिला नाही.
चार चार ते तीन जवळजवळ तीन आमदार जवळजवळ या मतदारसंघामध्ये आतापर्यंत झाले. पहिल्या वेळी ढोबळे सर झाले, दुसऱ्यांदा कदम झाले, तिसऱ्यांदा यशवंत माने झाले. मग ह्या लोकांनी कधीही या दलित वस्तीकडे कधी म, कुठली मागणी पूर्ण केली नाही का?
ढोबळे सर ढोबळे सराचा विषय काय आहे, ढोबळे सर एकदा निवडून गेले ते पाच वर्षांनी पुढच्या वर्षी मत मागायलाच आले ना.
बर,
मग कदम काय एक वर्ष राहिले ते जेलमध्ये गेले.
बरोबर.
हम्म.
यशवंत तात्या आले, यशवंत तात्याने काय केलं, पर्सेंटेजवर कामं देऊन आमच्या गावची मिटिंग जर तुम्ही तनपुरी महाराजाच्या मठात घेत असला तर आम्ही गावातल्या लोकांना जायचं कसं कधी?
काय उपयोग
हम्म.
झोपडपट्टी ती ह्या आमच्या भागातल्या लोकांच्या समस्या रोज कामाला जावं तेव्हा पोट भरते.
बरोबर,
लोकप्रतिनिधी हा जनतेचा प्रतिनिधी असतो,
जनतेत पाहिजे. एक मी काय म्हणतो, एक अडीच वर्षात त्यांनी एक तर ट्रिप करायला पाहिजे होती गावात.
आले सुद्धा नाही.
आलेच नाहीत आमच्या इकडं, आले काय आणि गेले काय दिसलेच नाहीत आम्हाला,
कधी कळालंच नाही.
कळालंच नाही.
आता इलेक्शन मध्ये येतील करतील, त्यावर तुम्ही काय त्यावर तुम्ही काय प्रश्न करणार?
काय तुम्ही तेव्हा काय प्रश्न असेल तुमचा? काय प्रश्न असेल तुमचा?
आम्ही येथील ह्या झोपडपट्टी विभागातले सर्व भागातल्या लोकांनी एकच विचार केला, आपल्याला आमच्या गावचा राजूभाऊ खरे हे आमच्या गावचेच असल्याने त्यामुळं आम्ही एक एक दिलानं आम्ही राजाभाऊ पाठीशी उभे राहणार.
त्यांच्या पाठी पाठीशी राहणार. राम राम. राम राम. परवा दिवशी राजाभाऊ खरे यांनी आले असता त्यांनी ते देवीचं मंदिर बांधून देणार म्हणून त्यांनी सांगितलं होतं.
काल काल.
तसं त्या त्या अनुषंगाने काल त्यांनी भूमिपूजन केलं त्या कामाचं, काय वाटतं त्याबद्दल?
बरोबर की?
बर.
बर, काम करणारे वाटतात का तुम्हाला?
कामं करायला वाटते. हां,
अशा अनेक अगोदर नेते येऊन गेले, त्यांनी हे का कुठे तुमचे काम केले का?
नाही, त्यांनी बाकी काय केलं नाही, बाकी काय केलं नाही, काय केलं नाही.
बर, बाकीच्यांनी काय केलं नाही.
हां, हे आपलं एक वाटतं, आपलं आहे आमदार.
बर, आता मोहोळ मतदारसंघातून ते आमदारकीला उभारणार आहेत, त्यासाठी तुम्ही काय मागे राहणार का, काय कसं आहे?
आम्ही आहे, आम्ही पाठीमाग आहे की.
बर, मग काम करणाऱ्या नेत्याच्या पाठीमागं तुम्ही आहे.
होय, हा, आम्ही आहे सगळे पूर्ण आहे आम्ही.
या मंदिर या मंदिरासाठी कोणी आता पण आश्वासन दिलं होतं आणि पूर्ण केलंय का?
नाही केलं नाही कोणी, बाकी कोणी केलं नाही, आपल्या आहे आम्ही.
बर, हे पाण्याचा खरे साहेबांनी केलंय.
हां, प हां
बर, कोणी बाकीचे कुठल्याही नेत्याने कुठल्या पद्धतीने काही केलेलं नाही.
कोणीच केलेलं नाही.
बर,
हां, आम्ही करतो.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझं नाव इक्बाल मोहम्मद तांबोळे.
बर, आता जे मोहोळ मतदारसंघामध्ये जे आमदार आहेत त्यांच्या कामाच्या पर कार्यपद्धतीमध्ये आणि काल आलेले ज्यांनी अ, तुळजाभवानी मातेच्या मंदिरासाठी जे
हां, बर, हां,
भूमिपूजन
अ, भूमिपूजन केले कामाचं, त्यांच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
बर बर. काय नाही, चांगलं वाटतंय. आले आले त्यांनी नारळही फोडला, सगळे व्यवस्थित झाले.
बर
मागल्या महिन्यात त्यांनी आश्वासन दिलं बाबा तुम्हाला दिवसात त- म्हणजे सगळे कामाला तयारी लागली. हां,
बर, म्हणजे ह्याच्या अगोदर पण नेते मंडळी येऊन गेले, लोकप्रतिनिधी येऊन गेले, त्यांनी असं कुठलं काम केलेलं आहे का, आश्वासन दिलेलं?
नाही नाही, हां, नाही नाही, कामच केलं नाही तसं.
बर, कुठलंच काम केलं नाही.
कुठलं काम केलं
इकडे बघा.
बर, म्हणजे असं कुठलं ठोस वाटतंय तुम्हाला जे काम त्यांनी सांगितलं होतं आणि ते पूर्ण केलं कुठल्या ह्याच्या अगोदरचे नेते मंडळी त्यांनी?
नाही, केलं नाही. आपल्या आपल्या गल्ली तर केलं नाही आमच्या इकडं.
मग ह्या गल्ली तिकडच्या ह्या भागामध्ये जे आतापर्यंत तीन आमदार झाले ते कधी आले होते का इकडं?
नाही नाही, आलेच नाही ते इथं.
कुठलं आश्वासन दिलेलं पूर्ण केलंय का त्यांनी?
काय सुद्धा नाही.
काहीच केलं नाही.
काय
म्हणजे राजाभाऊ खरे यांनी
उद्योगपती राजाभाऊ खरेबद्दल काय काय वाटतं तुम्हाला?
काय चांगलं वाटतंय, यो- योग्य काम वाटतं त्यांचं.
बर,
बर,
त्यांच्या मागं आम्ही मुस्लिम समाज आमच्या पाठीमागे फुलपण राहील.
ते आता आमदार किल्ला उभारणार आहेत मोहोळ मतदारसंघातून, त्यावेळेस तुमचं मतदान त्यांना राहणार का?
हां, होय, राहणार आमची आमच्या मुस्लिमाचं त्यांच्या पाठीमागं आहे सगळं.
बर,
हां
मागं
तुमचे जे काय अडचणी ते सोडतील असं तुम्हाला वाटतंय?
मागं बा
हां, अडचण सुटणारच की,
माग.
तुम्ही जे तुम्ही जे पुढे भविष्यात जे अड- जी अडचणी तुम्ही त्यांना मांडणार ते तुम्हाला सोडतील असं वाटतंय का?
सोडतील असं आश्वासन आम्हाला नाही, त्यांचं खात्री वाटते. हां.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव विनायक भोसले.
बर, विनायक भोसले.
हा,
विनायक भोसले, सध्या आता तुम्ही राजकीय परिस्थिती बघताय, मोहोळ मतदारसंघ असो किंवा अनेक मतदारसंघ असो महाराष्ट्रातले राजकारण, त्यामध्ये अनेक नेते मंडळी आहेत जे आश्वासन देतात, कामं कर- करण्यामध्ये मागे पडतात. आता जे काल जे आलेले आहेत कामाचं त्यांनी भूमिपूजन केले राजाभाऊ खरे यांनी, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
एक व्यक्ती अशी की जेणेकरून बाबा हो, आम्हाला आजपर्यंत व्यक्तीच असा भेटला नव्हता की बाबा हो, आश्वासन दिलं आणि काम पूर्ण झाले.
बर बर
हा, या भागामध्ये असा की बाबा पाण्याची अडचण असो, कुठली अडचण असो, आम्ही आठ दिवस झालं सांगितल्यानंतर नवव्या दिवशी आमचं काम झालं.
बर. बर
आता देवीचं मंदिर सुद्धा आम्ही आठ दिवस झाले त्यांना फक्त एक आमची विनंती म्हणून त्यांना पाठवलं होतं की बाबा हो, आम्हाला देवीचं मंदिर पाहिजे.
बर
त्यांनी की आठव्या दिवशी आम्हाला येऊन देवीच्या मंदिरासाठी सर्व काही साहित्य जे लागते ते आणून आम्हाला पोच केलेलं आहे.
बर
आणि इथून पुढं जी काय घडणार आहे, राजकीय घडामोडी असो काही असो, ती व्यक्ती अशी आहे की जेणेकरून बाबा गोरगरीब जनता जी आहे त्यांची प्रश्न सोडवण्याचे काम ही व्यक्ती करू शकते असं आम्हाला वाटायला लागले.
हम्म. मग ह्याच्या अगोदर जे आमदार तुम्ही निवडून दिले, तीन आमदार निवडून दिले वेगवेगळे, त्यांनी कधी असं काम केलेलं तुम्हाला आठवत आहे का?
नाही, आजपर्यंत आमदार खासदार जी आली ती गावात यायची, म्हणायची काय बाबा मला निवडून द्या नंतर मी काम करतो.
बर.
पण ही व्यक्ती असं आहे की बाबा अगोदर तुमचे काय काय असेल ते काम मी सोडवणार, हा त्याच्यावर तुम्ही मला काय करता काय नाही तुम्ही ठरवा म्हणतात.
हम्म. बर.
मग आम्हाला जे योग्य वाटतं ते आम्ही ठरवणार. ही व्यक्ती आम्हाला आताच कळलंय की बाबा ही व्यक्ती कुठल्या तरी कामाची आहे.
बर.
आजपर्यंत आम्ही खासदार दिले, आमदार दिले, पण असा की आज पाच वर्ष झालं आम्हाला खासदार म्हणून सिद्धेश्वर स्वामी भेटले होते, ते काल अचानक भजनीला झालेलं आहे.
बर. हम्म.
आले होते.
त्या दवाखान्याचं उद्घाटन होतं, त्या प्रसंगी आले आणि ते पण एक दहा मिनिटं गावात आले न रस्त्यात फक्त उद्घाटन करून गेले.
हम्म. बर.
हा, आम्ही कधी त्या व्यक्तीला बघितलं पण नव्हतं बाबा हा व्यक्ती निवडून द्यायची म्हणून.
बर.
हा, आजपर्यंत आमच्या संपर्कात असे बरेच जण आले, पण काय आम्हाला आमचा नेता म्हणून इकडं आमदार म्हणजे आम्हाला कुठलं म्हणजे रस्त्याचं उद्घाटन कवा झालं, मग कुठं आमची अडचण त्या व्यक्तीबद्दल गेली.
हम्म.
चला मिळते.
पेपरमध्ये बातमी वाचलेली आम्ही की बाबा हे आमचा आमदार आहे.
हा,
अजून जरी गावात कोण बोललं तरी पण आम्हाला आमचा आमदार आहे म्हणजे चाललं तरी पण ओळखू येत नाही, का तर गावात व्यक्ती दिसत नाही ती कवा आलेली गेलेली.
बर. बरं, आता हा जो माणूस आहे उद्योजक राजाभाऊ खरे ही जे आहे ते अगोदर काम करतात आणि मग जनतेसमोर येतात.
हा, अगोदर काम आम्हाला आठव्या दिवशी आश्वासन देणारा माणूस पहिलाच भेटलाय, त्यामुळे आम्ही इथून पुढे आमच्या कारकिर्दीत आम्ही त्या माणसाच्या पाठीमागं राहणार.
ते सुद्धा आता आगामी निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदारकीसाठी तयारी करत आहेत, ते तो उभारणार आहेत.
तयारीला.
त्यावेळेस तुम्ही कुणाच्या मागे राहणार आहे?
नाही, आम्ही राजाभाऊ खरेंच्या पाठीमागं शंभर टक्के ठामपणे उभं राहू.
कर काय नाव आपलं?
नमस्कार, मंगेश गजेंद्र गणोजीर.
बरं बरं. आता आपण सध्या सरकुली गावामध्ये आपण आहोत. आता काल जे आहे जे उद्योजक राजाभाऊ खरे यांनी अ, तुळजाभवानी मंदिरासाठी जे कामाचं जे काम होतं त्याचं पू- भूमिपूजन केलंय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्ही राजाभाऊ खरेच्या मागं पा पाठीमागं खंबीरपणे राहणार. आमच्या मंदिराचं काम त्यांनी थोड्या दिवसात थोड्या दिवसात सुरू केलेलं आहे. कमी कालावधीत आश्वासन काम पूर्ण केले.
बरं, म्हणजे आश्वासन आश्वासन दिल्यापासून कमी कालावधीत काम पूर्ण कामास सुरुवात केली. त्यांची जी कार्यपद्धत आहे आणि त्यांच्यामध्ये आणि इतर नेत्यांमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
हां, फरक वाटतोय, भरपूर फरक आहे.
बरं, काय फरक आहे?
आपण निवेदन दिल्यावर तर पंधरा दिवसात कोणच काम चालू करत नाही ना.
बरं,
राजाभाऊ खरे असं त्यांच्या मागं आम्ही पा पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार.
मग हाच मुद्दा जे आहे तुम्ही लोक स्थानिक लोकप्रतिनिधीकडे घेऊन गेला होता का? होय.
हा, गेलो होतो.
पण काय झालं त्यावेळेस?
काय नाही, ती म्हणली बघू गावचा विचार करू सांगतो म्हणली, विचार करून सांगतो म्हणली.
बरं.
पण आम्ही निवेदन दिलं दिलं आमचं लगीन कामच केलं त्या माणसानं.
बरं, राजाभाऊ खरे यांनी.
हां, राजाभाऊ खरे.
मग आता तुम्ही एवढे कामं सुद्धा घेऊन जाऊन सुद्धा लोकप्रतिनिधी काम करत नाही,
चलो वा.
हां,
त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि ह्या नेता या नेत्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा नेता कसा आहे, आपण जर निवेदन घेऊन गेलो तर कामच करणार आपलं.
बर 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 कुठले काम असू द्या, रस्त्याचं असू द्या.
आपलं कशाचं बी काम असू द्या, हा कुठलंही काम असू द्या,
आतापर्यंत ह्या गावामध्ये जवळजवळ राजाभाऊ खरे यांचा किती वेळा दौरा झालेला आहे?
तरी पण चार पाच वेळा दौरा झालेला आहे आम्ही
बर,
बर, चार पाच वेळा.
निवेदन दिल्यापासून.
दिलेल्या सर्व आश्वा आश्वासनाची पूर्तता केलेली आहे का त्याने?
हा केलेली आहे पुरतं.
बर,
हा
ज्याप्रमाणे राजाभाऊ खरेंनी दौरे केले, गावात तुम्हाला भेट दिली, तुमच्या अडचणी जाणून घेतल्या, त्या पद्धतीनं जे तुम्ही जे आमदार निवडून दिला, आमदाराला तुम्ही मतदान केलं, तो आमदार तुमच्यापर्यंत आला कधी?
हे काय रे?
नाही नाही कधीच नाही, आतापर्यंत नाही.
बर, कधी आला नाही, कामं सुद्धा केलेली नाही.
काम कामाला तर काय माहित नाही, आमच्यापर्यंत आलाच नाही आतापर्यंत.
बर, आता यंदा आगामी निवडणुका सुरू होणार आहेत, आता लोकसभा सुरू होते, परत नंतर विधानसभा आहे, त्यासाठी ही पण तयारी करत आहेत, राजाभाऊ खरे सुद्धा तयारी करत आहेत.
हा
त्यामुळे त्यावेळेस तुम्ही कोणाच्या पाठीमागे राहणार,
राजाभाऊ खरेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार.
काय म्हणून राहणार तुम्ही, कारण काय त्याचं?
कारण का आपण निवेदन दिलं ना काम, आपण निवेदन दिलं ते काम पूर्णच करतात ना, त्याच्यामुळं.
बर बर बर, त्याच्यामुळं कामामुळं.
हा हा कामामुळं आपलं काम झालं बाद झालं, आपण त्याच्या त्यांची चांगली का काम करण्याची पद्धत आहे.
त्याची काम करण्याची कार्यपद्धती कशी आहे? बर,
बर, म्हणजे वेळ विलंब लावत नाही.
हा विलंब नाही.
काय नाव आपलं?
नमस्कार, मी अण्णासो अप्पासो घोडके.
बर, तुम्ही जे आता एवढे वर्ष तुम्ही आमदार निवडून दिले, खासदार निवडून दिले, आता सुद्धा निवडणुका सुरू होत आहेत, तर काय कामं झाली? आणि काल जे तुमच्या गाव तुमच्या इथं स्थानिक गावामध्ये येऊन राजाभाऊ खरे यांनी कामाचं उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हे राजाभाऊ खरे असा माणूस आम्हाला भेटलाय की आतापर्यंत एवढा आमदार आलं गेलं, ह्यांना एक शबूत टाकला की आम्हाला मंदिर पाहिजे.
हा, बर बर बर
त्यांनी मागचा मोठा विचार न करता तुमचं मंदिर अर्ज भराच्या आत कळस लावून देणार असं शबूत दिलाय आम्हाला.
बर सबूत दिला. आता काल त्यांनी भूमिपूजन सुद्धा सुरुवात केली.
भूमिपूजन केलं आणि अजून एक मोठा कार्यक्रम होणार आहे आमच्या इथं
बर, म्हणजे त्यांचे एवढे दौरे झाले, एवढे तुम्हाला एका हेल्पाटामध्ये तुम्हाला काम मिळवून दिलं.
मिळून
आता तुम्ही लोकप्रतिनिधी स्थानिकडे ही मुद्दा घेऊन गेला होता,
निवडणुकीच्या अगोदरपर्यंत हे काम पूर्ण होईल का?
होईल का? अर्ज भराच्या आधी पूर्ण होणार, कळस लावणार असा शब्द दिला त्यांनी.
बर,
आता लोक स्थानिक लोक लोकप्रतिनिधी जे येतात, तुम्ही ज्यांना निवडून दिलंय, आमदार असतील कोण,
आता पाच वर्ष पूर्ण त्यांनी काय काम केलंय का नाही या भागासाठी?
ते एकदा इथं निवडून गेले, परत ते इकडे काय आले नाही परत.
हा बर
आणि कामाचा तर काय विषय द्या सोडून.
बर, कुठलंच काम केलं नाही.
हे राजाभाऊ खरे म्हणजे आता आमचा माणूस झालाय, घरातला माणूस असल्याने झालाय त्याला पूर्ण पाठिंबा आहे आमचा.
बर, म्हणजे ज्या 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 वेळेस राजाभाऊ खरे हे इथं येऊन गेलेत त्यावेळी एक सुद्धा हेलपाडा स्थानिक लोकप्रतिनिधींनी घातला नाही.
हम्म नाही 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 घातला नाही, ती काय विषय द्या सोडून त्यांचा.
बर, मग आता आगामी लोक लोकसभेला आपली सॉरी आगामी विधानसभेला राजाभाऊ खरे ही तयारी करत आहे आणि ते सुद्धा तयारी करतील न करतील तो भाग वेगळा, पण तुम्ही कोणता तुम्ही कोणत्या आमदार निवडून देणार तुम्ही?
आता हे आमचाच आमदार झाला हो.
बर, काम करणारा आमदार.
हम्म आणि इथूनच नाही तर सगळ्या गावातून हे जो प्रचार बिचार सगळा उपकीमध्ये आम्ही पाठिंबा सगळा नियोजन करून ठेवलेला.
बर, तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहे.
राहणार राहणार
संपूर्ण हे दलित वस्ती भुई गल्ली संपूर्णपणे पाठीमागे राहणार त्यांच्या.
संपूर्ण संपूर्ण गल्ली सगळा समाज इथला एक आहे.